तरुणाच्या खून प्रकरणी आरोपींना शनिवारपर्यंत पोलीस कोठडी. संजयनगर सांगली येथे काल मयुरेश चव्हाण या तरुणाच्या खून प्रकरणी तिघा आरोपींना अवघ्या बारा तासात संजयनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने बेड्या ठोकल्या होत्या. त्या आरोपींना आज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना पंधरा तारखेपर्यंत शनिवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. काल मंगळवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या पूर्वी काही अज्ञातांनी सांगली येथे राहणाऱ्या मयुरेश चव्हाण या तरुणाचा अज्ञात कारणावरून अज्ञातांनी डोक्यात दगड घालून खून केला होता. सदरची घटना उघडकीस आल्यानंतर मोठी खळबळ माजली होती. त्यानंतर संजयनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने अवघ्या बारा तासाच्या आत खुनाचा उलगडा केलेला होता. रागाने पाहिले व शिवीगाळ केली म्हणून या कारणावरून मयुरेश चव्हाण या तरुणाचा खून केल्याची कबुली तीन संशयित आरोपींनी पोलिसांना दिली होती. मयुरेश चव्हाण या तरुणाचा खून करणाऱ्या गणेश ज्योतिराम खोत वय तीस, राहणार माळी गल्ली नंबर एक, माळी वस्ती, संजयनगर, सांगली. प्रतीक रामचंद्र शितोळे वय तेवीस, राहणार जुना कुपवाड रोड, श्यामनगर, पाण्याच्या टाकीजवळ कुपवाड. सिद्धनाथ राजाराम लवटे वय पंचवीस, सध्या राहणार माळी गल्ली नंबर एक, माळी वस्ती, संजयनगर, मूळ गाव राहणार इरळी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या तिघांना न्यायालयासमोर उभे केले असता शनिवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.